बारामतीची लढाई ही पवार विरुद्ध सुळे अशी आहे आणि या लढतीत पवारांचाच विजय होईल असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी व्यक्त केला. महायुतीचा उमेदवार म्हणून रायगड रत्नागिरी मतदारसंघातही आपला सहज विजय होईल असं पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले.
बारामतीबाबत तुम्हाला नेमकं काय वाटतं आणि शरद पवार साहेब यांनी सुद्धा एक वक्तव्य केलं होतं सुनेत्रा पवार यांच्या संदर्भातलं, त्याकडे कसं बघता?
एक असं आहे की आदरणीय साहेबांनी जे काय वक्तव्य केलं असेल त्याच्याबद्दल मी काय प्रतिक्रिया देणार नाही. सुनेत्रा वहिनीची मात्र प्रतिक्रिया ही बोलकी आहे. विवाहानंतर गेले 30 वर्ष त्या साऱ्या कुटुंबाशी समरस होऊन त्यांनी त्यांची जी काय विवाहानंतरची वाटचाल आहे ती त्या ठिकाणी केलेली आहे, एक घटक या नात्याने. त्यामुळे त्यांच्या ज्या काय भावना आहेत त्या मला असं वाटतं वहिनींनी काल त्या ठिकाणी व्यक्त केल्या. यापेक्षा या विषयावरती मला अधिक काय बोलायचं.
विजयाचं चित्र तिथलं कसं असेल?
पवार विरुद्ध सुळे अशी ती लढत आहे, पवारांचाच विजय.
राणा जगजित सिंह यांचे पुत्र यांनी एक विधान.
Ajit Pawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या 30 वर्षाहून अधिक काळ पवार कुटुंबाशी समरस झाल्या आहेत. नात्यातील विविध भूमिका त्यांनी बजावल्या आहेत. त्यांची भूमिका अत्यंत बोलकी आहे, मात्र या विषयावर आपण अधिक बोलू इच्छित नाही असं त्यांनी एका प्रश्नाच्या उत्तरादाखल बोलताना सांगितलं. रोहित पवारांना भावा बहिणीत झालेला कोणता करार आठवला याची आपल्याला माहिती नाही. 2019 साली भाजपत जायच्या प्रयत्नात असताना करार त्यांना आठवला का की नंतर भाजपसोबत जाण्यासाठी आमची बोलणी झाली ती त्यांना आठवली हे मला माहीत नाही, अशा शब्दात त्यांनी आमदार रोहित पवार यांना कोपरखळी हाणली. 2014ची निवडणूक आणि 2024ची निवडणूक यात खूप अंतर आहे. 2019 साली संपूर्ण शिवसेना, भाजप आणि मोदी फॅक्टर असूनही मी विजयी झालो होतो. आज शिवसेना, राष्ट्रवादी, भाजप अशी मतं माझ्यासोबत आहेत. महायुतीचे सर्व पदाधिकारी झटून काम करत आहेत. पक्षाच्या पलीकडे माझा जनसंपर्क आहे, त्यामुळं माझा विजय खूप मोठा असेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. नाशिक लोकसभा मतदारसंघावर राष्ट्रवादीचा दावा आहे, मात्र नाशिकसह सातारा, रत्नागिरी, ठाणे या मतदारसंघावर 1-2 दिवसात निर्णय होईल आणि सामूहिक पत्रकार परिषदेत तो सांगण्यात येईल असं तटकरे म्हणाले.